रमायची आम्ही कर धनवान भीमायची आम्ही कर या रमायची आम्ही कर धनवान भीमायची अमीले कर बुद्ध फुले शाहू कबीर विचार बुद्ध फुले शाहू कबीर विचार या रमायची आम्ही कर आम्ही भीमा या भारत यामुची भूमी नागवंशी आम्ही भारत आमुची भूमी नागवंशी आम्ही अत्याचार अन्यायाला मारतो ठोकर अत्याचार अन्यायाला मारतो ठोकर या रमायची आम्ही लेकर धनवान भीमायची आम्ही लेकर या रमायची आम्ही लेकर धनवान भीमायची आम्ही लेकर कायदा भीमाचा मोठा दिलाय कुबेरी साठा कायदा भीमाचा मोठा दिलाय कुबेरी साठा नाही कोणी कु कु कुणाचा गुलाम राहणार नाही कुणी कुणाचा गुलाम राहणार या रमाईची आम्ही लेकर धनवान भीमाईची मायची आम्ही लेकर या रमाईची आम्ही लेकर धनवान भीमाईची मायची आम्ही लेकर आईची आई आी माई माता रमाई आई आईची आई माई माटारमाई आई अरे पिढ्यान पिढ्या दिली खाया भाकर पिढ्याने पिढ्यान पिढ्या दिली खाया भाकर या रमाईची आम्ही धनवान भी माईची आम्ही लेकर या रमाईची लेकर धनवान भी माईची आम्ही लेकर बुद्ध फुले शाहू कबीर विचार बुद्ध फुले शाहू कबीर विचार या रमाईची या भीमाईची या रमाईची या भीमाईची रमाईची भीमाईची अमिलेकर धनवाद रमायची अमिलेकर जय बुद्ध जय बुद्ध जय भारत